सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या रूट मार्चबद्दलची ही माहिती आहे. या रूट मार्चचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये शांतता आणि सुव्यवस्थेबद्दल विश्वास निर्माण करणे. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण शांततेत साजरे व्हावेत यासाठी जनजागृती करणे. कोणत्याही अफवा, गोंधळ किंवा गैरप्रकारांना आळा घालणे. हा रूट मार्च मौलाली चौक, जगदंबा चौक, सात रस्ता, अश्विनी हॉस्पिटल, बेडरपूल अशा गर्दीच्या आणि संवेदनशील भागांमधून काढण्यात आला. यामध्ये अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधून शांतता, बंधुभाव आणि सामाजिक सलोखा राखण्याचे आवाहन केले. नागरिकांनीही पोलिसांच्या या प्रयत्नांचं स्वागत केले आणि सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. या रूट मार्चमुळे सणांच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा सहभाग आणि त्यांची सतर्कता दिसून येते.
तारखेला विसर्जन मिरवणूक आहे. या मिरवणुकीदरम्यान आपण सकाळी 6 वाजतापासून रात्री 12पर्यंत आपली ड्युटी असणार आहे सगळ्यांची. या काळामध्ये आपल्याला शांततेत ही विसर्जन मिरवणूक पार पाडायची आहे. कोण्याही व्यक्तीला विनाकारण आपल्यामुळे त्रास होईल अशी कोणती गोष्ट तुमच्या हातून करायची नाही. आणि त्या दिवशी तुम्हाला दिवसभर रस्त्यावरती थांबायचं आहे, तुमची फूड पॅकिंग सगळी व्यवस्था होईल, पण त्यासाठी आपण मेंटली सुद्धा फिट असणं गरजेचं आहे, तसंच शारीरिकदृष्ट्या सुद्धा फिट असणं गरजेचं आहे. आज जवळपास एक 4 किलोमीटर तुमची वॉकिंग झालेली आहे. हे याच्यासाठीच आहे की त्या दिवशी तुम्ही जेव्हा बंदोबस्ताला उभे राहणार आहात, तुम्ही मेंटली पण फिट असले पाहिजे आणि शरीराने पण फिट असले पाहिजे. त्या दृष्टीनं आपण रूट मार्च केलेला आहे. सगळ्यांनी सतर्कतेने 6 तारखेला बंदोबस्त करायचा आहे. ठीक आहे.
आज सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या काळामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक आहे, तसेच ईद ए मिलादचा मोठा एक सण आहे. या दोन्ही सणाच्या वेळेस कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आज सदर बाजारच्या हद्दीमध्ये जगदंबा चौक, सात रस्ता, अश्विनी हॉस्पिटल, वेडरल पूल, नंतर सतनाम चौक या पूर्ण परिसरामध्ये रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या येणाऱ्या काळामध्ये सण उत्सवामध्ये कुठेही शांतता भंग होऊ नये यासाठी हा रूट मार्च केलेला आहे. तरी सर्व सोलापूर शहरवासियांना आवाहन करण्यात येते की आपणही पोलिसांना सहकार्य करावे आणि हे जे दोन्ही उत्सव आहे हे आपण शांततेत पार पाडावे. या रूट मार्चसाठी पोलीस स्टेशनचे PI Bandkar साहेब, त्यांचे सहकारी, RCPचे कर्मचारी, SRPFचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, होमगार्ड्स यांचा मिळून हा रूट मार्च काढण्यात आलेला होता. सगळ्यांना आव्हान करण्यात येते की आपण सगळ्यांनी या उत्सवाच्या दरम्यान पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.